40 ते 50 हजार रुपये याला लागेल.
40-50 हजार रुपये.
तुम्हाला 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणू शकता याच्यावर बी. साधी गाडी आहे, 14ची गाडी आहे.
2014ची गाडी,
हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
Zero down payment.
2000 कधीची आहे?
16ची गाडी आहे, तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
झिरो डाऊन पेमेंट मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध राहणार.
अरे ऐकून घ्या, हे बी तुम्हाला 20 ते 25 हजारमध्ये मी मालक म्हणून देणार.
20-25 हजार रुपये.
20-25 हजारमध्ये.
कधीची गाडी भाऊ?
2012-13ची गाडी आहे, कच्ची पक्की म्हणते, फक्त 20 ते 25 हजार.
20 ते 25 हजार. जितो.
जितो. 2016ची गाडी, 17ची, सॉरी.
2017ची गाडी मित्रांनो. मित्रांनो, जय महाराष्ट्र, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे small commercial vehicle zero down payment ते 50,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये. म्हणजे मी घेऊन आलेलो आहे, अनवर भाऊ देणार आहे. तर ह्या पुढची माहिती जी आहे ती अनवर भाऊ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याआधी अनवर भाऊचा परिचय घेऊ. परिचयाची गरज नाही आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अनवर भाऊ जे आहे ते झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देणार आहे. सगळ्यात मोठे डीलर आहे, ते बी हेवी कमर्शियल ते स्मॉल कमर्शियल. अनवर भाऊ, आपला छोटासा परिचय द्या आणि ॲड्रेस शेअर करा.
ॲड्रेस काय घडी घडी त्यांना सगळ्याला माहिती आहे ॲड्रेस.
<laughs>
वाळूज कामगार चौक.
वाळूज कामगार.
नाही समजलं मला फोन करा.
स्क्रीनवर नंबर आहे, नाही समजला तर फोन करायचा आहे. आता आपण गाड्याची डिटेल घेऊ, बट त्याआधी अनवर भाऊ, आता आपण याआधी व्हिडिओ जो कव्हर केला हेवी कमर्शियलचा, त्या सगळ्या गाड्या काही म्हणजे त्याच्यातून 2-3 गाड्या सोडल्या तर सगळ्या झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध होत्या.
हां, हो हो.
तर आता आपण ज्या स्मॉल कमर्शियल व्हेकल पाहतोय ह्या आपण झिरो डाऊन पेमेंटमध्ये राहणार आहे का?
हे जे आहे ना, हे आता ते मोठ्या माणसं झालं.
अच्छा,
हे गरीब भाजीपालेवाले, हे वाले लोकल चालणार आहे, 5-50 रोज घरी आणणार आहे, हे त्याच्यासाठी, हे स्टॉक त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी आता हा स्टॉक.
आता हे आता तुम्हाला सांगतो मी, ही गाडी जितोय, 16ची गाडी, हे 17ची, 7-16 म्हणते याला.
तर मग आपण अच्छा
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. 2,80,000 रुपये ऑफर आहे. हे कोणी बी गरीबसाठी 20 ते 25 हजारमध्ये मी त्याला मालक म्हणून देईन.
20 ते 25 हजार.
फक्त 20 ते 25 हजार.
जितो.
जितो. 2016ची गाडी, 17ची, सॉरी.
2017ची गाडी मित्रांनो, फक्त 20 ते 25 हजार रुपये तुम्हाला घेऊन यायचे. सरळ अनवर भाऊला व्हिजिट करायची, तुम्हाला फोटो बिटो काही मागायची नाही, सरळ यायचं.
पेपर इन्शुरन्स सगळे नवीन याचा.
अनवर भाऊ, ही गाडी आहे का? ती गाडी उपलब्ध आहे, येऊन जा, गाडी घेऊन जा.
हां,
20-25 हजार रुपये सोबत घेऊन यायचे.
सोबत या.
भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 12-13ची लेलंड डोस म्हणते याला, कैचीवाली दोस्त, कैचीवाली गाडी आहे, 12-13ची गाडी आहे.
Ashok leyland dost,
2,60,000 रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला 20 ते 25 हजारमध्ये मी मालक म्हणून देणार.
20-25 हजार रुपये.
20-25 हजारमध्ये.
कधीची गाडी भाऊ?
2012-13ची गाडी आहे, कच्ची पक्की म्हणते याला, ते 12ची धरा तुम्ही.
हो. तर मित्रांनो, आपण आहे ना फटाफट फटाफट गाड्या कव्हर करू.
हां, कारण काय आहे, टाईम झाला आता लई.
सूर्य जो तो अस्त होतोय, अंधार पडतोय, त्यामुळे आपण गाड्या फास्ट कव्हर करू. जे काही डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचते ती जर शॉर्ट असेल तर अनवर भाऊचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून डिटेल घेतल्यापेक्षा सरळ शोरूमला या, गाड्या बघून घ्या.
हां, सरळ सरळ या.
भाऊ, कोणती गाडी आहे?
हे मेगा एक्सल आहे, मेगा एक्सेल म्हणते, हे थोडी लांबी येते गाडी, गुड कंडिशनमध्ये 18ची गाडी आहे. 3,20,000. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
झिरो डाऊन पेमेंट मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध राहणार.
अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिले. हे अगर कोणी काय म्हणते याला, जालन्याच पुढे गाव, हे मेकर गिकर चिंगली बुलढाणा ते असेल ना, त्याला 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
बुलढाणा. तर मित्रांनो, ही गाडी झिरो डाऊन पेमेंट यांनाच भेटणार आहे जे लोकलचं आहे, म्हणजे 101 किलोमीटरच्या आसपासचं कोणी आहे तर त्यांना झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी भेटून जाईल.
लोकलचं आहे, त्याला भेटून जाईल. हो, हे 2016ची गाडी आहे, टाटा HT म्हणते याला.
काय सांगता भाऊ?
हे 2,80,000 <clears throat> याची ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये बी. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
Zero down payment, 16ची गाडी आहे.
2000 कधीची आहे? 2016.
टाटा HT, paper विपर पूर्ण क्लिअर भेटन याची. हे मोटरसायकल विक्री नाही ना तर सांगा तुम्ही, मोटरसायकल विक्री कस्टमरची गाडी आहे, गरीब लोकांची गाडी आहे.
काय सांगता?
हे 2019ची गाडी आहे.
Tata Ace.
Tata Ace गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडी रनिंग आहे. 3,90,000 रुपये ऑफर आहे. याला तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल. याच्यावर मी तुम्हाला मालक म्हणून देईन.
ओके, नेक्स्ट गाडी भाऊ.
नेक्स्ट गाडी 2013ची गाडी, गोल्ड आहे, साधी गाडी आहे सगळे. ही झिरो मेंटेनन्सवाली गाडी आहे. 2,60,000 रुपये ऑफर आहे. याला 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, कारण काय याच्यावर लोन कमी होतो ना.
2000 कधीची आहे?
13ची गाडी, 13ची.
कंडिशन वगैरे कशी भाऊ?
गाडी गुड कंडिशन आहे, टायरा विरा एक एक वर्षाचे पेपर पूर्ण क्लिअर भेटेल. हे लिलंड कैचीवाली 2013ची गाडी आहे. 2,80,000 ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
झिरो डाऊन.
घ्या, गरिबीसाठी फक्त ऑफर आहे, कोणी देणार नाही एवढा ऑफर सोडू नका.
आणि आपण जो काही ऑफर देतोय त्याच्यामध्ये कमी होणार आहे,
थोडाफार कमी होईल त्याच्यामध्ये बी, नाही सांगा ना 50 एक लाख रुपये.
तेवढं काही नाही, थोडंफार कमी होईल ना.
हां, थोडाफार थोडाफार.
काय सांगता भाऊ?
2014ची गाडी, मिनी पिकअप म्हणते याला. 4,50,000 रुपये ऑफर आहे. याला बी तुम्हाला 30 ते 40 हजारमध्ये मालक म्हणू शकता याच्यावर बी. साधी गाडी आहे, 14ची गाडी आहे, पिकअप आहे, मिनी पिकअप.
2000 14ची गाडी आहे. तर समोरच्यानं किती घेऊन यायच्या गाडीसाठी?
30 ते 40 हजार रुपये घेऊन या, मालक म्हणून द्यायचे मग.
30-40 हजार रुपये मित्रांनो, 30-40 हजार रुपये तुम्ही घेऊन आलात तर Bolero pickup तुम्हाला मिळून जाईल लोनवरती.
हां, ही 2017ची गाडी आहे, 716 जितो आहे. 2,80,000 रुपये ऑफर आहे. याला बी 20 ते 25 हजार आणा, त्याला मालक म्हणून देईन मी.
20 ते 25 हजार.
हा, फक्त 20 ते 25. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे पूर्ण, बॉडी गिडी सगळे नवीन भेटन, टायरा बटन भेटन, पेपर एक एक वर्षाचे पूर्ण क्लिअर भेटन. सुपर कॅरी लोक म्हणतात, सुपर कॅरी.
इकडे समोर.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, टायरा विरा बटन आहे, पेपर पूर्ण नवीन भेटर, फर्स्ट ओनर गाडी आहे. 4,60,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईन. 40 ते 50 हजार रुपये याला लागन.
40-50 हजार रुपये डाऊन पेमेंट, बाकी लोन.
40 ते 50 हजार, बाकीचा पण लोन करून देईन. आता येऊन जा, तुम्हाला एक मोठी गाडी दाखवतो मी.